नमस्कार सर.
नमस्कार, मी बाबूराव तुळशीराम जोगारे, रिटायर विजिलन्स ऑफिसर.
बर. हा.
रिटायरनंतर मी ही बाग तुमच्या सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे व्हिडिओ बघून मी प्रेरित झालो आणि तिथून मी रिटायरनंतर मला ऑर्गॅनिक शेती करायची ही आवड सुरू झाली आणि त्याप्रमाणे मी एक एक प्लॉट आता सक्सेस करत आहोत.
बर. हा. बर.
पहिल्यांदा मी स्ट्रॉबेरी बनवली, नंतर मागच्या वर्षीपासनं मी ड्रॅगन फ्रूट केलं. आपल्या नाशिक जिल्ह्यात म्हणजे विशेष म्हणजे का आपलं नाशिक जिल्हा म्हणजे 951 ग्रॅमचं फळ काढलं आणि शिवाय गोडी 951 ग्रॅमचं 1 किलोचं फळ काढलं.
951 म्हणजे किलोवर फळ काढलं आणि वर वाटचाल आहे.
आज हे टरबूज मी अंतर मी आता तैवान पिंक हे पेरू रोपं 4 महिन्याची आहे.
हा,
याच्यातलं अंतर माझं 7-9 फुटाचं आहे, पण मधली जागा वाया जाऊ नये म्हणून मी काय एखादं एक शॉर्ट टर्मचं पीक 2.5-3 महिन्याचं म्हणून मी हे प्रयत्न केले टरबूज आणि ते सक्सेस झालेले आहेत.
टरबूज लागवड. बर बरं.
उत्तम.
आता साधारणतः आपण हे बघतोय का इथं ही व्हरायटी लावलेली आहे तुम्ही पेरूची.
हो, पेरूचे तैवान पिंक आहे, 12 महिने याला पेरू येतात.
ही व्हरायटी कोणची आहे? तैवान पिंक आहे.
कुठले
12 महिने पेरू येतात आणि त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून आपण टरबूज लावलं, बरोबर?
पेरू टरबूज लावले.
तर आता टरबूज लावण्यामागचं शॉर्ट टर्म म्हणजे हाच उद्देश होता आपला, आणि शॉर्ट टर्म मध्ये जे पीक निघल त्या हिशोबाने आपण टरबूज लावलं.
हो हो, लावले बरोबर.
याच्या आधी तुमचा टरबूजाविषयी काहीच अनुभव नाही?
काहीच नाही, शून्य शून्यच, फक्त बाजारातून आणायचे, उन्हाळ्यात खायचे असं.
शून्य. हा, बाकी काहीच नाही.
पण पहिल्यांदा पिकवलं आणि पहिल्यांदा आपण आता त्याची टेस्ट घेणार आहे, खाणार आहे.
तेच घेणं. बर बर. तर आता साधारणतः हे जे लागवड केलेली आहे तुम्ही पूर्ण परिसरामध्ये आंतरपीक म्हणून, ती लागवड किती केली होती?
हो, ही 1 एकरची आहे, साधारणतः 5,500 बिया मी टोचल्या, विशेष म्हणजे बिया टोचल्या.
1 एकरची लागवड, 5,500 बिया टोचल्या.
हो हो, 1 एकर मध्ये.
बर, 1 एकरमध्ये. आणि व्हरायटी कोणची ही?
ही आर्डोर कंपनीची विराट म्हणून,
ॲडोर कंपनीची विराट म्हणून, ॲडोर कंपनीची विराट म्हणून व्हरायटी.
विराट
तर आता साधारणतः बी टोचली म्हणजे कमीत कमी 90 ते 100 दिवस लागतात, बरोबर?
टोकन केलं. हो बरोबर.
तर साधारणतः लागवड कधी केली होती? बिया टोचणे किंवा बीज रोपण जे केलं होतं ती कधी केलं होतं?
हे 25 जानेवारीला केलं होतं.
25 जानेवारीला. बरं, 25 जानेवारी ते आत्ता साधारणतः आज आपण 7 एप्रिल आहे, बरोबर?
हो हो हो,
<clears throat> तर साधारणतः एक 2.5 ते 2.75 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
2.5 ते 5 बरोबर.
आज ह्या वर्षी टरबुजामधले पण भरपूर शेतकरी म्हणजे जास्त संघर्ष करावा लागलाय, वेल बनत नव्हता, त्याच्यानंतर जी कडी आहे ती तिची साईज होत नव्हती, बरोबर सेटिंग होत नव्हती, त्याच्यानंतर जी साईज होती ती साईज म्हणजे साईजचं रूपांतर होत नव्हतं.
हो हो, बरोबर, मिळाली नाही, झाली नाही. हो,
अशा भरपूर अडचणी येत आहे. आज पण आपण समजा तुमच्या भागात जर बघितलं टेम्परेचर भरपूर आहे, बरोबर आहे, साधारणतः 40-42 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असेल, तर एवढे याच्यात असा तुम्ही माल बनवला तर याच्या मागचं रहस्य काय नेमकं?
खूप आहे, खूप. हो,
आता तुम्हाला तर अनुभव नाही आहे तरी पण.
याच्या मागचं, हो, याच्या मागचं रहस्य आहे का म्हणजे महान माणसाने नेहमी हातात हात घालून आणि आपल्याला जर माहीत नाही तर दुसऱ्याचं मार्गदर्शन घ्यावे.
बरोबर,
त्याप्रमाणे मी सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी या कंपनीचं मार्गदर्शन घेतलं.
<coughs> बरं बरं,
मी शेती करायची तर मला ही विषमुक्त शेतीच करायची असं मनात मी ठाम केलं होतं, त्याप्रमाणे निश्चय केला होता.
निश्चय केला होता. तर आता तुमच्या हातात पण जी काही साईज आहे, मला असं वाटतं 5 ते 6 किलोचं फळ असेल, बरोबर, 6 किलोचं फळ असेल.
6 किलो असेल आराम.
आणि ग्रीनरी म्हणा, आज पण आपण फळावर जर बघितलं तर लस्टर वगैरे बरोबर आहे.
खूप फ्रेश आहे, भरपूर आहे.
आता हे जर आपण जर खाली फळांची जर साईज बघितली, साईज आणि लस्टर हे आपल्याला सगळीकडे दिसतंय, बरोबर.
सेम सेम.
तर एकंदरीत आता 2.5-3 महिन्यामध्ये भरपूर वेल खराब होत आहे लोकांचे, साईज होत नाही.
हो, बरोबर.
ते याला जो काही बेसल वापरला होता तर तो काय काय वापरला होता, प्रमाण काय काय घेतलं?
प्रमाण याला 15 गोण्या आपण कृषी अमृतच्या टाकल्या होत्या.
15 गोण्या कृषी अमृत, बरं, अजून
कृषी अमृतच्या. नंतर सम्राटच्या 25-25च्या 2 गोण्या होत्या सम्राटच्या 25 2 गोण्या होत्या.
सम्राटच्या 25-25च्या 2 गोण्या आणि
आणि SSFच्या त्या आपल्या 2-2 किलोच्या RMPH.
RNPH घेतलं, RNPH घेतलं, RNPH 2-2 kilo घेतलं, सम्राट शक्ती 2-2 बॅग घेतल्या आणि कृषी अमृत 15 बॅग, म्हणजे पूर्ण ताकद देऊन बेसल डोस भरला.
हो, 2 बॅग 15 बॅग आपण खालीच ताकद वापर.
साधारणतः 2.5 महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर.
येस,
तुमच्या सोबत पण भरपूर लागवड झाल्या असतील, काय एकंदरीत काय बदल वाटतो?
खूप खूप खूप.
तुमच्याकडे भरपूर शेतकरी विजिटला पण येतात, बरोबर बरोबर आहे,
सर, मी बोलण्यापेक्षा हे झाडच तुम्हाला सांगतील ते किती फ्रेश आहे. वेलवर्गीय मला वाटतं एवढा फ्रेश झाडं तुम्हाला 2.5 महिन्याचे कुठेच दिसणार नाही.
कुठंच दिसत नाही. आणि ते पण बी लागवड केलेली आहे.
ही बी लागवड केलेली आपण.
हेच जर आपण रोप लागवड केली असती तर पूर्ण माझ्या मते बसायला जागा भेटली नसती.
हो हो, आता आपले 9 फुटाचे ते पूर्ण कव्हर झालेले आहे का?
पूर्ण 9 फूट बेड कव्हर झालेलं आहे. साधारणतः आता आपण बघतोय एक 5-6 किलो 7 किलो पर्यंत पण फळ गेलेले आहे.
7 किलो. हो हो.
तर आज एकंदरीत आपल्या आजूबाजूचे जे प्लॉट आहे त्यांची काय परिस्थिती सोबतची किंवा?
सोबतचे आता बहुतेक लोक केमिकल वापरतात.
बर
केमिकल टाकल्यामुळे ते म्हणजे आता एक 2 दिवसापूर्वी अडोर कंपनीचे प्रतिनिधी पण आले होते आपल्याकडे.
बरं.
त्यांनी पण सांगितलं, आम्ही एवढ्या एरियामध्ये फिरलो सर, या बागेसारखा बाग एवढा फ्रेश आणि तोही 2.5 महिन्यापर्यंत आम्ही बघितला नाही.
हां.
ते तर झालं प्लस, पण जी साईज आहे आता त्या दिवशी आम्ही 6 किलो प्लस केलं होतं.
हो.
आज आपण 2 दिवसापूर्वी 6 किलो प्लस होता, आज 7 किलो 600 ग्रॅम आहे.
7 किलो 600 ग्रॅम.
हो, म्हणजे तो वाढतोच आहे, वाढतोच आहे.
म्हणजे वाढतोय. म्हणजे जेवढ्या दिवस आपण ठेवू तेवढे दिवस तो वाढणारच आहे.
ठेवू तेवढं वाढणारच आहे. आणि शिवाय अजून या वेलींमध्ये ताकद आहे, ही ताकद.
ताकद आहे. आणि आता जर बघितलं तर आता 6-7 किलोचे फळ झालेलं आहे.
हो,
आता ऑर्डर कंपनीचे जे काही प्रतिनिधी आले होते त्यांनी पण तुमचा बाईट घेतला, बरोबर आहे?
बरोबर. हो, येस.
काय त्यांचं एकंदरीत काय म्हणणं पडलं? ते पण वेगवेगळ्या प्लॉटवर जात असतील.
हां, त्यांनी ह्यावर्षी सांगितलं स्पष्ट का ह्यावर्षी काय निसर्ग किंवा लोकांकडनं तर बागच जमलेले नाही आहे, एवढी फळं झालेले नाही आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे,
तुम्ही कुठलं खत वगैरे यूज केलेले काय, असं त्यांनी थोडी आयडिया. तर म्हटलं मला माझा पहिल्यापासून जे मनात ठरलेलं आहे तर मला विषमुक्त फळं बनवायची आहे, तर मी कुठल्याही रासायनिक खताचा वापर केलेला नाही.
बरोबर,
बेसल डोस हा सुद्धा मी माझा सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचाच विश्वास आहे आणि त्यांचीच सगळी मी प्रोडक्ट वापरतो आणि हे त्यांचंच आहे.
बरोबर,
तर त्यांनी मला माझं अभिनंदन केलं, गणेशाची मला एक फ्रेम दिली भेट म्हणून आणि सत्कार केला का एवढी छान.
हा, बरोबर,
आणि विशेष म्हणजे ते इतके प्रेरित झाले का तुम्ही शेतकरी नसताना 1-1.5 वर्षापासून तुम्ही याच्यात पडलेले म्हणून आम्हाला म्हणे खूप विशेष वाटतंय.
हा. अनुभवी शेतकरी आपल्या सोबत वळायला लागले.
माझ्या माहितीनुसार आता परत एक गिरीश गांगोडे म्हणून आहे, त्यांनी पण लावली आणि ते पण सुरुवातीला रासायनिक वापरत होते, पण आपली बाग बघितल्यानंतर ते पण पेरी झाली.
बरं.
अशीच बाग त्यांची पण आहे पेरूची, एक नंबर.
अरे वा. <clears throat> म्हणजे
म्हणजे आपण सगळ्यांना सांगतो का हे चांगलं आहे.
जेवढे जेवढे आपल्याकडे येत आहे त्यांना आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन पण करतोय.
हो, आपल्या ज्या सानिध्यात आले ते असं मार्गदर्शन. हो हो,
बर, तर आता जो काही आज समजा टरबूज आपण पिकवलेलं आहे, एकंदरीत आता एक एकरामध्ये काय वाटतं, काय उत्पन्नाचं काय गोळाबेरीज राहील?
मला तरी अपेक्षा आहे म्हणजे साधारणतः 30-35, 30-32 टन निघेल आरामशीर. हो हो, आरामशीर आरामशीर आराम.
30-32 टन निघेल आरामशीर. आणि वजन पण आहे निम्म्याने, बरोबर आहे.
वजन पण आहे ना सर, हे बघा ना, हे 2 फळं तर 7 किलो आरामशीर एका वेलीला.
<clears throat> तर दोन फळं आरामशीर आहे.